शरद पवार काल सोलापूर जिल्ह्यातील बार्शीत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार हा दौरा करत आहेत. त्यावेळी स्थानिकांशी शरद पवार यांनी संवाद साधला तेव्हा त्यांनी काही जुन्या आठवणींना उजाळा दिला. ते काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर अजून बोल हटके हे यूट्यूब चॅनेल बोल हटके हे यूट्यूब चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. शरद पवारांच्या मनात नेमकं काय आहे याचा अंदाज भल्या भल्यांना येत नाही. शरद पवारांच्या जवळचा नेमका कोण हे कुणीही ठामपणे सांगू शकत नाही. पण आज सोलापुरात बोलताना शरद पवारांनी त्यांच्या मनातली गोष्ट सांगितली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या दौऱ्यात त्यांनी एक महत्त्वाचं विधान केले. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळच्या आमदाराचं नाव सांगताना शरद पवार यांनी जुन्या सहकार्याचं नाव घेतले. पक्ष मेळावा व खासदारांच्या सत्कार कार्यक्रमाला शरद पवार हजर होते. तेव्हा शरद पवारांनी विविध मुद्द्यावर भाष्य केलं. जुन्या सहकाऱ्यांना भेटण्यासाठी मी आलोय. विधानसभेत माझ्यासोबत दिलीप सोपल यांनी काम केलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतात, त्यातील बहुसंख्य आमदारांपैकी दिलीप सोपल हे जवळचे आमदार आहेत. बार्शी आणि सोलापूरचं नाव दिलीप सोपल यांनी केलं. बार्शी तालुका हा ज्वारी, सोयाबीन त्याचबरोबर टेक्स्टाईल मिलसाठी प्रसिद्ध होता. बार्शीची उणीव दिलीप सोपल यांनी भरून काढली. मंत्री म्हणून अतिशय चांगलं काम सोपल यांनी केले. सरकारनं जे काम दिलं ते चांगलं करण्याचं काम त्यांनी केलं. प्रामाणिकपणे काम करणारं नेतृत्व म्हणून सोपाल माहिती आहेत असं शरद पवार म्हणाले. देशात आणि राज्यात वेगळं वातावरण आहे, मात्र राज्याच्या हितासाठी राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस झटत आहे. आघाडी सरकारच्या मदतीनं महाराष्ट्राचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवार जाहीर होतील, त्यांना सगळ्यांनी सहकार्य करायचे आहे. बार्शीकर आणि सोलापूर हा जिल्हा महाविकास आघाडीसोबत राहील याची पूर्ण खात्री मला आहे. सामूहिकपणे प्रयत्न करू आणि यश मिळवू असं शरद पवार म्हणाले आहेत. शरद पवार हे बार्शीचे माजी आमदार आणि ठाकरे गटाचे नेते दिलीप सोपल यांची त्यांनी भेट घेतली. दिलीप सोपल यांनी शरद पवारांचा सत्कार केला. दिलीप सोपल हे शरद पवार यांचे जुने सहकारी आहेत. आता ते शिवसेना ठाकरे गटात आहेत.